आता या मावशी आलो मुंबईला आणि उद्या पण पप्पा आपल्याला घ्यायला येणार.
आता आम्ही बाजारात निघालो फिरायला, सांग.
हा, फिरायला.
आता रेडी होते बाजारात जायला.
हं?
माझा आवाज बसलाय मागे हो.
काय?
आता रेडी होतो सांग.
रेडी होतो.
हे आजोबा आणि नातू बघा कसे चालतायत मजेत. चला, आम्ही चाललो आता बाजारात. बंद आहे का? गेलं मागे. ते थांब, ते दाखव. हे रेल्वे स्टेशन मुंबई सेंट्रल, ते बघ समोर, ते बघ वर स्टेशन. हा आहे मुंबई सेंट्रलचा एरिया पूर्ण. आमचं थोडंसं काम होतं मुंबई सेंट्रलला. मगाशी आम्ही टॅक्सीने गेलो होतो. आता काम झालं आहे आणि येताना चालत आलो आहे. म्हणजे आमच्या इथून एकदम जवळ आहे हा एरिया. हा पूर्ण परिसर मुंबई सेंट्रलचा एरिया म्हणूनच ओळखला जातो. आता आम्ही फुटपाथच्या मार्गाने पुन्हा ताडदेवकडे निघालो आहे घरी चालत जायला. थोडीशी कामं करून आम्ही निघणार आहे आता. काय असंच काय तरी काय काय असेल ते बघतो बाजूला. हे आमच्या ताडदेवचं मच्छी मार्केट. पूर्वी आम्ही इथेच, म्हणजे मी आईसोबत मासे आणायला इथेच यायची. आता आमच्या बिल्डिंगच्या इथे सुद्धा सोयी झाल्यात, म्हणजे मासेवाले येतात तिथे. नाहीतर पूर्वीपासून मच्छी मार्केट हेच जुन्यातलं मच्छी मार्केट आहे. आता पुढे आम्ही भाजी गल्लीत आलो आहे. म्हणजे ह्या एरियाला भाजी गल्ली म्हणतात. सगळ्या प्रकारच्या वस्तू इथे मिळतात, म्हणजे भाजी आणि इतरसुद्धा. आता मी दिवाळीच्या सीझनला आले होते, त्यामुळे सगळ्या दिवाळीच्या पणत्या वगैरे दिसतात तुम्हाला. छान छान झाडं, म्हणजे सगळे होलसेलला अगदी कपडेसुद्धा इथे छान मिळतात. पण ह्या एरियाला भाजी गल्ली असंच नाव आहे. आता चला, या भाजी गल्लीतून पुढे देवळात जायचं आहे बाप्पाच्या. म्हणजे लहानपणापासून आम्ही त्या देवळात कायम जायचो आणि आले की मी आवर्जून तिथे जातेच. आता पुढे तुम्हाला दाखवते देऊळ. दाखव ग. हे बघ, बघ किती छान. हं? ओमला दाखवते. बाजूला हो तुम्ही. हे दीदी, बाजूला हो.
हे आमच्या बाप्पाचं मंदिर भाजी गल्लीतलं. पूर्वी वेगळं होतं मंदिर, आता खूप सुधारणा झाली आहे. नव्याने बांधकाम करण्यात आलं आहे परत. मूर्ती तीच आहे, बाप्पा तोच आहे, फक्त आजूबाजूचं थोडंसं मंदिराचं काम नवीन करण्यात आलं आहे. खूप छान वाटलं इथे येऊन. मंदिराच्या बाजूला आपल्या छत्रपतींची सुंदर अशी प्रतिमा आहे आणि इथे किल्ल्यांचे वेगवेगळे नमुने आहेत, म्हणजे किल्ले प्रतिकृती साकार केलेली आहे. ती बघण्यासाठी आम्ही पुढे शिरलो आहे आणि त्याचाच व्हिडिओ तुम्हाला दाखवते. आता इथून पुढे आपण एकेका किल्ल्याच्या प्रतिकृती बघत जाऊया. हा पहिला दिसतोय तो आहे कोंढाणा किल्ला. म्हणजे कोंढाणा किल्ल्याची सुंदर अशी प्रतिकृती इथे साकार केली आहे. त्याचं मला दाखवतील तेवढं व्हिडिओ शूट करून तुम्हाला दाखवते. खूप छान. त्यामुळे आम्हालासुद्धा हे वेगवेगळे किल्ले बघायला मिळत आहेत. म्हणजे तिथपर्यंत कधी जाऊ माहीत नाही, पण जेवढं इथून त्याच्यामुळे आपली माहिती वाढते की आपल्या गड किल्ल्यांविषयी आपल्याला छान छान माहिती मिळते. अशा प्रतिकृतींमधून काहीतरी नवीन शिकायला भेटतं. त्यामुळे असे प्रदर्शन नेहमी भरवले गेले पाहिजेत. त्यामुळे आपल्याला आपल्या राजांनी काय केलं किंवा म्हणजे पूर्वीचं असा काही इतिहास माहिती पडतो. हा पुढे बघाल तुम्ही, मला वाटतं हा बाणकोटचा किल्ला आहे जो पाण्यामध्ये आहे. त्यांनी एक छान हे केलं आहे की वह्या ठेवल्यात, म्हणजे अभिप्राय लिहिण्यासाठी, म्हणजे तुम्हाला काय वाटतं तो तुमचा अभिप्राय. खूप छान केलं आहे. हा पुढे प्रतापगडचा किल्ला आहे. त्याची प्रतिकृती सुंदर अशी साकारली त्यांनी प्रतापगडची. म्हणजे छान वाटतं असं काहीतरी नवीन मुलांना शिकायला भेटतं, आपल्या पुढच्या पिढीला याची माहिती मिळते. म्हणजे मुलांना माहिती नसतात गड किल्ल्यावर, म्हणून सहलींसाठी मुलांना गड किल्ले नेहमी दाखवावेत. हा रायगड आहे, किल्ले रायगड. आणि हा हिरकणी बुरुज आहे. हिरकणी कड्यावरून खाली उतरताना तिचं घर दाखवलं आहे, छोटंसं बाळ दाखवलं आहे. खूप छान प्रतिकृती आहे ही किल्ल्यांची. तसेच दुसऱ्या साईडला सुद्धा किल्ले आहेत माझ्या बॅक साईडला, ते पण दाखवते तुम्हाला. पुढे आपण जाऊया आता बॅक साईडला. हा बघा, हा कोरीगड किल्ला आहे. म्हणजे या किल्ल्याविषयी मी तरी ऐकलं नव्हतं, आज नव्याने काहीतरी माहिती मिळाली कोरीगड किल्ल्याची.
हॉट व्हील्स लिहिलं आहे बघा, HOWHEELS, Hot Wheels.
कोणी आणली?
काकी.
काकी कुठली तुझी?
नाही.
<laughs> मामीनी.
मामीनी.
दाखव.
हे बघा.
काकी कोणी आणली?
काकी.
कोणी?
मावशी.
मावशी कुठली? मामी कोणी? ए.
मामी.
आता कधी वाट लावणार? ए,
कधीच नाही.
कधीच नाही.
आता फोडणारच नाही.
फोडणारच नाही म्हणजे हा मग वाट नाही लागणार. तिकडे पण फोडू नको हा, अशाच ठेव.
मग टाकू मी.
आज आमच्याकडे पर्शियन कॅट आली आहे.
ही आहे आमच्या शेजारची मनीमाऊ. छान आहे ना? सहज आली ती, येते सगळीकडे अशी गॅलरीमध्ये फिरत असते. आणि हो, आजचा व्हिडिओ थोडासा मोठा झाला आहे, पण तुम्हाला नक्कीच आवडेल, त्यामुळे हा पूर्ण व्हिडिओ बघा. आणि मनीमाऊ बघा कशी बघते, असं वाटतं आपल्याला की ती आपल्याकडे रागानेच बघते, पण तिची जातच अशी असते. आणि आजचा व्हिडिओ बघा कसा वाटला, लाईक शेअर सबस्क्राईब करा, माझे व्ह्यूज वाढवा. Thank you.